देशभरात आजपासून भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस या नवीन कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांना माहिती देण्यासंदर्भात जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आहे. या कार्यक्रमाला गावातील नागरिकांना देखील आमंत्रित करण्यात येतं. आज परभणीतल्या नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली या कायद्यांची माहिती पोलिसांना देण्याबाबतचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ॲडव्होकेट रमण दोडिया यांनी या कायद्याच्या अनुषंगानं जनजागृतीबाबत मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी परभणी श्री डंबाळे, पोलीस निरीक्षक समाधान चौरे, रसूल तांबोळी, नालंदा लांडगे, अर्जुन टारके, गाडेकर व नवा मोंढा पोलीस ठाण्याचे अंमलदार उपस्थित होते.
मध्यरात्रीनंतर आज लागू झालेले आहेत आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे नागरिक केंद्रित आहेत, म्हणजे ज्याला आपण म्हणतो सिटीजन सेंट्रिक असं आपण म्हणूयात. कारण पहिलेचे जे कायदे होते हे ब्रिटिशांनी त्यांच्या राज्य चालवण्यासाठी केलेले कायदे होते. उदाहरणच द्यायचं म्हटलं तर आपण नावापासून करूयात. भारतीय दंड संहिता जो अठराशे साठला हा कायदा तयार केलेला होता, त्याच्यात दंड हा शब्द होता, म्हणजे दंड देण्यासाठी इंडियन पिनल कोड. आता त्याचं रूपांतर झालंय भारतीय न्याय संहिता, म्हणजे आता आम्ही लोकांचं राज्य आहे, लोकांसाठी हे राज्य आहे आणि लोकांना आपल्याला न्याय द्यायचा त्या भूमिकेतून हे कायदे तयार केले गेलेले भारतीय न्याय संहिता. याच्यात प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे जी कायदे जुनी होती त्याच्यातील सर्व जी कलमं आहेत ही सर्व कलमं जशीच्या तशी न ठेवता त्याच्यातली काही कलमं वगळण्यात आली तर काही कलमं नव्याने ॲड करण्यात आलेली आहेत. जी भारतीय दंडसंहितेत पाचशे अकरा कलमं होती त्यात एकशे त्रेपन्न कलमांची वजावट करून नवीन भारतीय न्यायसंहितेत फक्त तीनशे अठ्ठावन्न कलमं आहेत. परंतु या कलमांमध्ये ज्या वेळोवेळी झालेल्या अमेंडमेंट आहेत, नवीन म्हणजे काही केस लॉ झालेले आहेत, या सगळ्यांचा अंतर्भूत या विविधज्ञांच्या जे कमिटी आहेत आणि पोलीस अधिकारी, रिटायर जजेस यांच्या सगळ्या हरकती, शिफारसी, नागरिकांच्या शिफारसी यांचा सांगोपांग विचार करून ही कलमं तयार करण्यात आलेली आहेत. आणि की याच्यात जो नवीन तंत्रज्ञान आहे ज्याला आपण डिजिटल टेक्नॉलॉजी म्हणू, याविषयी प्रचंड भर देण्यात आलेला आहे तिन्ही कायद्यांमध्ये, की दंडसंहितेतही भर देण्यात आलेला आहे ज्याला आता आपण भारतीय न्याय संहिता म्हणतो आहोत. तर याच्यात आपल्याला नवीन डिजिटल यंत्रणेचा वापर महत्त्वाच्या गुन्ह्यांसाठी पोलिसांना देखील अनिवार्य करण्यात आलेला आहे. जे गंभीर गुन्हे आहेत त्याच्यासाठी काही गंभीर गुन्ह्यांमध्ये व्हिडिओग्राफी अनिवार्य करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने भारतीय पुरावा अधि अधिनियमानुसार डिजिटल एव्हिडन्स देखील ग्राह्य धरण्यात आलेला आहे. मग त्याच्या कार्यपद्धती ज्या आहेत या भारतीय नागरिक सुरक्षा संहितेत आणि भारतीय साक्ष अधिनियम या दोघांमध्ये सांगितल्या गेलेल्या आहेत. अजून एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे काही जी जुनाट झालेली कलमं होती, जुनाट झालेली जसं बॅरिस्टर सारख्या संज्ञा या काढून टाकण्यात आलेल्या आहेत ज्या ब्रिटिशांच्या काळातल्या होत्या. आणि कलमं काही वगळण्यात आलेली, त्यातली प्रमुख कलम म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न कलम असेल तीनशे नऊ असेल, त्याचप्रमाणे तीनशे सत्याहत्तर जो अनैसर्गिक संभोग असं कलम आहे ते देखील वगळण्यात आलेलं आहे. आणि स्नॅचिंग म्हणजे हिसकावून नेणं हे कलम आपल्याकडे नव्हतं, जे सामान्य माणसाशी निगडीत आहे. आपला मोबाईल हिसकावला जातो, चेन हिसकावली जाते, हे कलम अशा प्रकारची कलम या यात अंतर्भूत करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे चोरी झाली तर वाहनामधून चोरी झाली, काही वाहनामधून आपल्या डिक्कीमधून पैसे जातात, काही पर्स जाते, त्याच्यासाठी वेगळं कलम नव्हतं, तर त्याच्यासाठी देखील वेगळं कलम टाकण्यात आलेलं आहे. आता स्नॅचिंगसाठी आपल्याकडे आपण तीनशे एकोणऐंशी लावायचो, काही लोकांना वाटलं थ्री नाईन तीनशे ब्याण्णव लावायचे, तो आम्हाला त्यांनी तो स संभ्रम संपून टाकलेला आहे, त्याच्यासाठी वेगळं स्वतंत्र कलम आलेला आहे. अशा पद्धतीने जुनी कलमं ठेवताना नवीन जुनी कलमं काढून टाकलेली आणि नवीन टेक्नॉलॉजीशी सुसंगत, आत्ताच्या काळाशी सुसंगत कलमं आता याच्यात टाकण्यात आलेली आहे. आणि परत एकदा सांगतो की नागरिकांसाठी, नागरिकांना केंद्रीभूत ठरवून ही कायदे तयार करण्यात आलेली आहे. धन्यवाद.